तिथं उल्लेख आहेत आणि एवढे वेळेस विमानतळची भूमिका मांडून सुद्धा आमचं विमानतळ होऊ घेतलं नाही, ते मनातली खंत त्यांनी मांडलेली आहे. पण ती माझीही खंत आहे, तुमचीच नाही. एवढे दिवस झाले विमानतळ सगळं आपण केलं, मी ती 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 गोष्ट परत सांगत नाही. बोरामणीसारख्या ठिकाणी एवढं मोठं विमानतळ करण्याचं, पण हट्टी काही लोकांचा स्वभाव असतो, तर इथंच झालं पाहिजे. अरे इथंच झालं पाहिजे कसं? शहराच्या आत असणार आहे विमानतळ, किती दिवस टिकणार आहे इथं? पण आम्ही म्हणतो की ठीक आहे, सत्ता त्यांची आहे, चालू द्या, तेवढं तरी चालू द्या, पण तेही चालत नाही. तुम्ही आडवं करणं घालणार नाही, यातून तुम्ही मार्ग काढा. आणि ते सुशीलकुमार शिंदेने जरी ती जागा तिकडची घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल, पण सोलापूरचं विकासासाठी बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्त्वाचं आहे, हे मी आपल्याला सांगेन. त्याचं आम्हाला क्रेडिट मिळो न मिळो, अशा अनेक गोष्टी मी सोलापुरात केल्या, कधी क्रेडिट क्रेडिट घेतलं नाही आम्ही. ई एस आय हॉस्पिटल हे किती साली आम्ही केले कामगारांच्या करता, आणि ते मी आबासाहेब किल्लेदारांच्या करता म्हणून इथं आणलेलं होतं, पण त्याचे क्रेडिट घेत बसले.